नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. अक्षय तृतीया जवळ येते आणि खानदेशात ह्या सणाच्या आदल्या दिवशी सांजोरी ही केली जाते. तर इथे मी तुम्हाला रवा भाजण्यापासून पाक कसा करायचा आणि सांजोऱ्या कशा बनवायच्या व तळण्यासाठी कोणती काळजी घ्यायची हे सर्व मी तुमच्यासोबत डिटेल अगदी पारंपरिक पद्धतीने शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ खास नवशिक्यांसाठी फार उपयुक्त असा आहे, तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण रवा घेणार आहोत. इथं मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकता. मी इथं बारीक रवा घेतलेला आहे. त्याला आता प्रथम आपण भाजून घेणार आहोत. इथं मी कढई गरम करायला घेतलेली होती, त्यामध्ये मी एक कप रवा टाकून घेणार आहे. आपल्याला हा रवा मंद आचेवरच भाजायचा आहे आणि शक्यतो कढई तुम्ही जाडच घ्या, म्हणजे रवा लवकर करपत नाही. आणि हळूहळू आपण आता हा रवा भाजून घेणार आहोत. गॅस अगदी लोच ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित आपला रवा भाजला जातो आणि आपल्याला त्याला जास्त भाजायचाही नाही आहे. थोडासा त्याचा रंग बदलला म्हणजे आपला रवा भाजला जातो आणि त्याचा सुगंधही थोडा दरवळला जातो घरामध्ये, लगेच कळतं की हा रवा आपला भाजला गेलेला आहे. मला पाच ते सात मिनिटं रवा भाजायला लागलेले आहे. हे बघू शकता, रवा पूर्ण भाजला गेलेला आहे, रंगही त्याचा बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि मी त्याला एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहे. पसरट भांड्यामध्येच काढायचं म्हणजे लवकर थंड होतो. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला रवा भाजला गेलेला आहे. आता आपण पाक कसा करायचा ते बघूया. इथं त्याच कढाईमध्ये मी गूळ टाकून घेणार आहे. गूळ इथं मी एक कपच्या कमीच घेतलेला आहे, म्हणजे पाऊण कप मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप भरून गूळ घेतला तरी चालेल, पण हे माप बरोबर आहे. आता त्यामध्ये मी गूळ जेवढा घेतलेला आहे तेवढंच पाणी घेणार आहे, म्हणजे एक कपाला थोडं कमी पाणी घेणार आहे. आणि जर तुम्ही एक कप पाणी घेतलं तरी काही हरकत नाही. व्यवस्थित असा आपला पाक बनतो. त्याला आता व्यवस्थित विरघळून घेणार आहोत आपण. गॅस अगोदर मोठा केलेला होता मी, नंतर मीडियम फ्लेमवर मी गॅस केलेला आहे. आता आता आपल्याला याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. आपल्याला एक तारी दोन तारी असा पाक करायचा नाही आहे, तर फक्त हाताला असं चिकट लागायला लागलं की समजायचं की हा गुळाचं व्यवस्थित पाक झालेला आहे. हे गुळाचं पाणी व्यवस्थित शिजण्यासाठी आपल्याला चार ते पाच मिनिटं लागतात. आता यामध्ये मी तूप टाकून घेणार आहे. एक चमचा मी इथं साजूक तूप टाकलेलं आहे. आता तूप याच्यासाठी की आपला जो सांजा तयार होईल तर तो कडक बनत नाही, एकदम मऊसूत असा आपला सांजा तयार होतो. खानदेशामध्ये याला सांजा म्हणतात किंवा सांजोरा म्हणतात.
तर तो कडक पडत नाही, व्यवस्थित असा बनतो. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आपल्या रव्यामध्ये आता आपण तयार झालेला पाक टाकून घेणार आहोत. जर पाकामध्ये खडे किंवा कचरा असेल तर तुम्ही तो गाळणीने गाळून घेऊ शकता. इथं पाकामध्ये खडे वगैरे नव्हते म्हणून मी काही गाळलेला नाहीये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला अधूनमधून असं हलवत राहायचं आहे, म्हणजे हा लवकर थंडही होतो आणि मोकळा होत चालतो. आता याला रात्रभर मी एका गाळणीने झाकून ठेवून देणार आहे. व्यवस्थित असं झाकून द्यायचं आहे आपल्याला. आता दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला इथं सांजोरी कशी बनवायची ते दाखवते. तर इथं बघा, मी एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता. नंतर त्यामध्ये मी वन फोर्थ कप रवा घेणार आहे. बिलकुल थोडासाच रवा घेतलेला आहे मी इथं. तुम्ही अर्धा कपही रवा घेतला तरी चालेल, पण थोडं पाण्याचं प्रमाण तुम्हाला जास्त घ्यावं लागेल. आता यामध्ये हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व यामध्ये मी आता तूप टाकून घेणार आहे. तूप म्हणजे तुपाचं मोहन यामध्ये मी घालणार आहे. तुपामुळे आपली सांजोरी एकदम खुसखुशीत अशी होते. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी यामध्ये थोडंसं मीठ घेतलेलं आहे, मीठ जास्त घ्यायचं नाही. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तूप पिठामध्ये सगळीकडे लागलं पाहिजे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी करत टाकतच हे पीठ मळायचं आहे आपल्याला. आपल्याला जास्त घट्टसर किंवा सैलही आपल्याला कणिक मळायची नाही आहे, तर एकदम सॉफ्ट असं आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे मैद्याचा. थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हे बघा, इथं मी थोडंसं शेवटी पाणी लावून व्यवस्थित सॉफ्ट करून घेते. हे बघा, मी आता तुम्हाला दाखवते, एकदम सॉफ्ट असा आपला डो तयार झालेला आहे. आता हे पाच ते दहा मिनिटं आपण याला रेस्टसाठी ठेवून देऊ, म्हणजे रवा टाकलेला होता आपण तोही फुलून जाईल. कणिक आपली मळून झालेली आहे. आता आपण सांजा बघून घेऊया. इथं रात्रभर मी अशा गाळणीने आणि वरतून एक कपडा टाकून घेतलेला होता, ठेवून दिलेलं होतं रात्रभर. आता बघू शकता तुम्ही, सांजा लगेच जर करायचं असलं तर सात ते आठ तास जर मुरत ठेवला तरी चालतं.
हे बघा, एकदम मोकळा आपला असा सांजा तयार झालेला आहे. आता त्यामध्ये मी खोबरं किसलेलं होतं ते टाकून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खोबरं टाकून घेऊ शकता. व त्यामध्ये वेलची पावडर मी टाकून घेतलेली आहे. वेलची जास्त बारीक करायची नाही, तर थोडी जाडसर ठेवायची, म्हणजे जेव्हा सांजोरी आपण खातो तेव्हा ती दातामध्ये आली तर खूप छान स्वाद तिचा आपल्याला येतो. तर आपला सांजा इथं व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण सांजोरी कशी लाटायची ते बघून घेऊया. इथं दहा मिनिटं झालेली आहे व आपली कणिक व्यवस्थित मुरली गेलेली आहे. हे बघू शकता, एकदम सॉफ्ट अशी कणिक आपली तयार आहे. आता मी त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला जेवढी मोठी लहान जशी सांजोरी करायची असेल तशी तुम्ही गोळे तोडून घेऊ शकता. मी इथं मीडियम साईजमध्येच सांजोरी करणार आहे, त्यामुळे मी मीडियम साईजमध्येच गोळे करून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित गोळे आपल्याला गोल गोल करून घ्यायचे आहे, म्हणजे लाटताना आपल्याला व्यवस्थित लाटता येतील. हे बघू शकता, एवढे गोळे झालेले आहे. आता आपण सांजोरी कशी लाटायची ते बघून घेऊया. इथं मी गोळ्यांना लावायसाठी पात्या तयार करायसाठी इथं मैदाही घेतलेला आहे. आता इथं मी तुम्हाला सांजोरी लाटून दाखवते. एक मी इथं गोळा घेतलेला आहे व त्याला अशी पाती तयार करून घ्यायची. याला खानदेशामध्ये पाती म्हणतात. अशा छोट्या पोळ्या करून घ्यायच्या. पात्या एकदम जाड किंवा बारीकही लाटायच्या नाही, तर मध्यम लाटायच्या आपल्याला. बारीक लाटल्या तर त्या सांजोरी तळताना फुटतात. आता ही पाती मी एका कॉटनच्या कपड्याखाली ठेवणार आहे, म्हणजे ती कडक पडत नाही. तर मी तुम्हाला दुसरी पाती लाटून दाखवते, कारण सांजोरीसाठी आपल्याला दोन पात्या लागतात. आता इथं तुम्हाला एक टिप सांगणार आहे. पूर्ण गोळ्यांच्या पात्या लग संपूर्ण नाही लाटायच्या, तर अर्धेच गोळ्यांच्या लाटून ठेवायच्या व सांजोरा भरून घ्यायचा, नाहीतर त्या पात्या कडक पडतात. आता हे पाती लाटून झालेली आहे, तिलाही मी ठेवून देणार आहे. आता इथं मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. तर मी एका काडीला असा कापूस लावून घेतलेला आहे. आता कापूस कशासाठी ते मी तुम्हाला दाखवते. इथं मी पाणी घेतलेलं आहे, तर ते सांजोरीला आपल्याला लावायला पाणी लागणार आहे व त्यासाठीच मी तो कापूस काडीला लावून घेतलेला आहे. इथं चक्रीही घेतलेली आहे मी. आता इथं दोन पात्या मी घेतलेल्या आहे सांजोरी भरायसाठी. हे बघू शकता, मी इथं दोन ते तीन चमचे एका पातीवर सांजा टाकून घेणार आहे.
तो व्यवस्थित असा थोडा दाबून घ्यायचा, जास्त दाबायचा नाही. आता दुसऱ्या पातीला मी त्या कापसाच्या काडीने असं पाणी लावून घेणार आहे व सांज भरलेल्या पातीलाही आपण गोलाकारमध्ये पाणी लावून घेणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित चिटकली जाते. असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला बोटांनी. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. या पद्धतीने दाबायचं म्हणजे आपला सांजा बाहेर निघत नाही तळताना. व हे चक्रीचं चमचा आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा एका एखाद्या डिशने कापून घेऊ शकता. सांजोरीचा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे मी, हे बघा. आणि त्यालाही आता पाणी लावून असं वेगळं ठेवून द्यायचं आहे, तेही लाटायला काम पडतं. आता आपली सांजोरी तयार आहे व मी सुती कापडामध्येच तिला ठेवणार आहे, कारण ती जास्त कडक पडत नाही. असा रुमाल टाकून घ्यायचा. मी तुम्हाला दुसरी सांजोरी भरून दाखवते. हे बघा, एका पातीवर सांजा ठेवून घेतलेला आहे व दुसऱ्या पातीला पाणी लावून घेतलेलं आहे व ज्या सांजा भरलेल्या पातीलाही मी गोलाकारमध्ये पाणी लावून घेणार आहे व त्यावर ही पाती दुसरी अशी पलट करून चिप-, चिपकवून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने. व असा, अ, चक्रीचा चमच्याने आपण ते फिरवून घेणार आहे व जो कणकेचा पातीचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण काढून घेणार आहे व परत त्याचा गोळा करून तेच प्रोसिजर आपल्याला पुढे करायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपली एकदम सांजोरी तयार होते व तिला अशा रुमालाखाली आपण झाकून ठेवून घेणार आहोत, म्हणजे त्या कडक पडत नाही. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलेले आहे व सांजोरी बघू शकता दहा पंधरा मिनिटांनी थोडी, अ, सुकलेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित अशी तळली जाते. एकदम लगेच सांजोरी केल्या, सांजोऱ्या लाटल्यानंतर तुम्ही लगेच तळायच्या नसतात, तर त्या थोड्या वेळाने तळायच्या, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात. या पद्धतीने आपण, अ, झाऱ्याच्या साहाय्याने तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही इथं, अ, पसरट कढई न घेता थोडी खोल कढई घ्यायची, म्हणजे व्यवस्थित तळल्या जातात. मी इथं थोडी पसरट घेतली. हे बघू शकता, व्यवस्थित अशी आपली सांजोरी तळली जाते. जास्त, अ, मोठा गॅस करून किंवा जास्त कडक तेल गरम करून तळायची नाही, तर लो फ्लेमवरच आपल्याला सांजोरी तळायची आहे. आता मी तुम्हाला दुसरी सांजोरी तळून दाखवते. हे बघा, आता तेलाचं टेम्परेचर थोडं जास्त झालेलं आहे, तपलेलं आहे, तर त्यामुळे सांजोरी लवकर तळली गेलेली आहे. पण तेल जास्त, अ, कडकडीत गरम होऊ द्यायचं नाही. याच पद्धतीने सगळ्या सांजोऱ्या आता मी तळून घेणार आहे. हे बघू शकता, आपल्या सगळ्या सांजोऱ्या तळून झालेल्या आहे.
एकदम छान आणि एकदम क्रिस्पी, टेस्टी, खुसखुशीत अशा आपल्या सांजोऱ्या आहे. आतलं सारण एकदम मस्त मऊसूत आहे व पंधरा दिवस तरी ह्या सांजोऱ्या अशाच टिकून राहतात, पण त्यांना हवेशीर जागेवरच ठेवायच्या, नाहीतर त्या खराब होण्याची शक्यता असते. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.